हाय, हॅलो, नमस्कार. Home Maker Nishaमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कोकणात किंवा कुठेही फिरायला जायचं म्हटलं की आपल्याला पहिल्यांदा प्रश्न पडतो तो राहण्याचा. त्याचबरोबर जेवण कसं असेल, स्वच्छता असेल का, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण जी रूम बुक करतोय ती बजेट फ्रेंडली असेल का. तर याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. कुठलीही ट्रिप प्लॅन करताना आपण पहिल्यांदा विचार करतो तो बजेटचा, आणि बजेटमध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका पार पाडतं ते रूम रेंट, कारण ते जर कमी असेल तर आपलं बऱ्यापैकी बजेट ट्रिपचं कमी होतं. तर आजचं जे हॉटेल मी तुमच्याशी शेअर करणार आहे त्याचे जे डबल बेडरूमचे जे चार्जेस आहेत ते आहेत फक्त वन थाउजंड रुपीज. खूप सर्चिंग केल्यावरती अतिशय उत्तम अशी निवासाची सोय आम्हाला इकडे भेटलेली आहे. तर आज आम्ही निघालो आहोत गुहागरला. आम्ही आमचा प्रवास साताऱ्यापासून चालू केला. सातारा ते गुहागर अंतर हे साधारण एकशे सदुसष्ट किलोमीटर आहे. सकाळी सात वाजता आम्ही साताऱ्यातून निघालो आणि साधारणतः साडे अकरापर्यंत आम्ही गुहागरमध्ये पोहोचलो. गुहागरला जाताना कुंभार्ली घाटात अतिशय निसर्गरम्य असे देखावे दिसत होते. सकाळची वेळ, त्याचबरोबर पावसाची अधेमध्ये रिपरिप, त्यामुळे वातावरण अगदी सुखद असं होतं. बऱ्याच ठिकाणी अतिशय छान असं धुकं पडलेलं होतं आणि त्यामुळे खालचा दरीमधला अर्धा भाग तर दिसतही नव्हता. साधारण साडे अकराच्या सुमारास आम्ही हॉटेलमध्ये पोहोचलो. या हॉटेलच्या बाहेरच याच हॉटेलचं चायनीज सेंटर आहे. फोटोमध्ये आम्ही पाहिलं होतं त्याच्यापेक्षा खूपच सुंदर असं हे हॉटेल आहे. या हॉटेलच्या आजूबाजूला सगळीकडे तुम्हाला ग्रीनरी दिसेल, त्याचबरोबर हँडमेड डी आय वायज इकडे केलेले आहेत. वेस्ट वस्तूंपासून अतिशय सुंदर असं डेकोरेट केलेलं आहे. या हॉटेलमध्ये साधारण पाच रूम्स आणि एक मोठा हॉल अवेलेबल आहे.
इकडे झाडाशेजारी एक छोटंसं तळं त्यांनी तयार केलेलं आहे आणि त्यात दोन ते तीन कासवं तुम्हाला दिसतील. झाडावरती सुद्धा प्लॅस्टिक बॉटल्सना कलर करून त्या टांगून ठेवलेल्या आहेत, त्यामुळे अतिशय सुंदर असं हे झाड दिसत आहे. त्याचबरोबर इकडे एक डक सुद्धा आहे ज्याच्याबरोबर तुमची लहान मुलं खेळू शकतात. इकडे एका कोपऱ्यात हे सुंदर असं डेकोरेट केलेलं झाड मला दिसलं. हे जे कलरफुल बॉल्स दिसत आहेत हे अंड्याचे कवच आहेत आणि ते पेंट करून त्यांनी इकडे लावलेले आहेत. खूपच सुंदर असं हे झाड दिसत आहे. आता जाऊयात आमच्या रूमकडे. आम्हाला हवी तशी रूम अगदी आम्हाला मिळाली होती. अगदी लॉनच्या समोर असलेली रूम आम्हाला मिळालेली आहे. आमच्या रूमचं नाव आहे अश्लेषा आणि आम्ही सहा मोठे जण, त्याचबरोबर दोन माझी छोटी मुलं असल्यामुळे एकच मोठी रूम बुक केलेली होती, ज्याच्यामध्ये चार बेड होते आणि आम्ही चार एक्स्ट्रा गाद्या घेतलेल्या होत्या त्यांच्याकडून. ही रूम थोडी मोठी असल्यामुळे याचं रेंट तेराशे रुपये होतं. मोठ्या हॉटेलमध्ये ज्या सगळ्या सुखसोयी आपल्याला मिळतात त्या सगळ्या सुखसोयी इकडे अवेलेबल होत्या. टी व्हीला वायफाय कनेक्टेड असल्यामुळे टी व्हीवरती यूट्यूब वगैरे तुमची लहान मुलं बघू शकतात. त्याचबरोबर ए सी, ड्रेसिंग टेबल, चार्जिंगचे दोन ते तीन पॉईंट अशा सगळ्या सुखसोयी इकडे उपलब्ध आहेत. नॉन ए सी रूमचं भाडं तेराशे रुपये आहे. जर तुम्हाला ए सी रूम हवी असेल तर त्याचे थोडे एक्स्ट्रा चार्जेस पेड करावे लागतात. त्याचबरोबर इकडचं जे बाथरूम आहे ते सुद्धा एकदम स्वच्छ होतं आणि बीचवरून जाऊन आल्यानंतर आपल्याला जे महत्त्वाची गोष्ट लागते गरम पाणी, त्याचीसुद्धा इकडे सोय आहे. आल्या आल्या सगळे फ्रेश झाल्यानंतर आम्ही इकडे मस्तपैकी गरमागरम चहा पिला. इकडच्या प्रत्येक रूमला नक्षत्रांचं नाव देण्यात आलेलं आहे, जसं की आमच्या रूमचं नाव होतं अश्लेषा. त्याचबरोबर इथून पुढे आता जाणार आहोत आपण, त्याच्या शेजारच्या रूमचं नाव आहे पूर्वा. ही जी रूम आहे ही डबल बेडची रूम आहे आणि याला भाडं एक हजार रुपये आहे. त्याचबरोबर इकडे शेजारी जी रूम आहे त्याचं नाव आहे उत्तरा. या ज्या तीन रूम आहेत या ग्राउंडला आहेत आणि याच्या समोरच लॉन आहे. त्याचबरोबर केळी, सुपारी, नारळ यांच्या छान बाग आहे.
लॉनमध्ये बसण्यासाठी मस्त झोका आहे, त्याचबरोबर एक सेल्फी पॉईंटसुद्धा त्यांनी तयार केलेला आहे. रात्रीच्या वेळी या परिसरात खूप छान लाइटिंग त्यांनी केलेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. त्यानंतर आता आपण पुढे जाऊयात. पुढे ग्राउंड फ्लोअरवर ही कोपऱ्यातली आहे ती आमची रूम आहे. त्याचबरोबर इकडे खाली जे आहे ते त्यांचं कॅन्टीन आहे आणि त्याच्यावरतीच आणखीन दोन रूम्स अवेलेबल आहेत. त्या रूमची नावं आहेत रोहिणी आणि मृग. खूप छान असं थीम त्यांनी इकडे केलेली आहे आणि खूप सुंदर वाटतं इकडे आल्यानंतर. कुठल्याही महागड्या हॉटेलमध्ये राहण्यापेक्षा इथे राहण्याची एक वेगळीच मजा आम्हाला आली. हे आहे त्यांचं कॅन्टीन आणि इथे अगदी घरगुती पद्धतीचं जेवण तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर यांचं स्विमिंग पूलसुद्धा आहे, याचे ते काही नियम आहेत. पुढे स्विमिंग पूलसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा आहे त्यांचा जेवणाचा मेनू. बाहेरच्या जेवणापेक्षा अगदी कमी रेटमध्ये आणि उत्तम घरगुती पद्धतीचं जेवण इकडे मिळतं. आम्ही इकडे येऊन काय काय खाल्लं याचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच पोस्ट करेन. आता इथून पुढे गेल्यानंतरच पुढे आहे स्विमिंग पूल. स्विमिंग पूलकडे जाताना सुद्धा तुम्हाला इकडे छान असे डी आय वाय बघायला मिळतील. इकडे टेलिफोनमध्ये सुद्धा त्यांनी झाडं लावलेली आहेत. त्याचबरोबर बॅरलपासून सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. जुन्या प्लास्टिक बॉटल्सपासून वेगवेगळ्या प्रकारचे डी आय वायज केलेले आहेत. हा जो वेल भिंतीवरती चढलेला आहे हा मला सुरुवातीला वाटलं की आर्टिफिशियल आहे, पण खूप जवळून बघितल्यानंतर कळलं की अगदी ओरिजिनल असा हा वेल आहे. अगदी स्वच्छ आणि सुंदर असा स्विमिंग पूल एरिया त्यांनी तयार केलेला आहे. तुमची लहान मुलं अगदी खूप छान रमतील इकडे. इकडे मागच्या बाजूला सुद्धा त्यांची सुपारी, केळी आणि नारळाची बाग आहे.
रात्रीच्या वेळीसुद्धा खूप सुंदर असं लाईटिंग इकडे तुम्हाला बघायला मिळेल आणि या लाईटिंगमध्ये फोटोज खूप भारी निघत होते, त्यामुळे आम्ही भरपूर फोटो काढले इकडे. तुम्हीसुद्धा कोकण ट्रिपचा प्लॅन करत असाल तर हा ऑप्शन नक्की ट्राय करा. या हॉटेल्सचे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्याचबरोबर यांची जेवणाची सोयसुद्धा अतिशय उत्तम आहे. अगदी ऑथेंटिक कोकणी पद्धतीचं जेवण आम्ही इकडे जेवलेलो आहोत आणि त्याचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच पोस्ट करेन. त्यासाठी अजूनही तुम्ही जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ तुम्हाला यूजफुल वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रपरिवाराबरोबर व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.